संजय गांधी श्रावणबाळ निराधार दिव्यांग लाभार्थ्यांचे अनुदान 3 महिन्यापासून थकले. स्वाभिमानीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर टाले यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील गेल्या 3 महिन्यापासून संजय गांधी श्रावणबाळ व निराधार लाभार्थी यांचे अनुदान नियमितपणे येत नसून शासनाने सुधार अनुदान महाडीबीटी अंतर्गत देण्याचं ठरवलं असल्याने तालुका स्तरावर याबाबत प्रत्येक लाभार्थ्यांना कळवणं गरजेचं होतं की त्यांच्या आधार कार्ड व खाते, पोस्ट खाते, बँक पासबुक याची झेरॉक्स उत्तराखंड सादर करायची असल्याने लाभार्थ्यांना याबाबत कळवण्यात आलं नाही. काहीच लाभार्थ्यांना व्हॉट्सअप ग्रुपद्वारे कळवण्यात आलं, मात्र यामुळे सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही. म्हणून संजय गांधी श्रावणबाळ निराधार दिव्यांग लाभार्थ्यांना महाडीबीटी लाभ देण्यासाठी कागदपत्र सादर करण्यास वेळ द्यावा, यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांनी दिनांक 9 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी बुलढाणा यांची भेट घेतली व सांगितलं की राज्य शासनाने वरील लाभार्थ्यांचे अनुदान हे महाडीबीटी अंतर्गत देण्याचं ठरवलं असून जिल्ह्यातील तहसीलमधील संजय गांधी नायब तहसीलदार यांनी तलाठी यांना सूचना देऊन प्रत्येक गावात सदर लाभार्थ्यांना कागदपत्रे सादर करण्यासाठी कळवावे व त्यांना वेळ द्यावा. प्रत्यक्षात बऱ्याच लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही. त्यामुळे बऱ्याच लाभार्थ्यांचे मागील 2 महिन्यापासूनचे अनुदान मिळालं नसल्यामुळे दिव्यांग, निराधार व वयोवृद्ध लाभार्थ्यांना त्यांचा औषध पाण्याचा खर्च, उदरनिर्वाह करण्यासाठी आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. ही बाब अतिशय गंभीर असून आपण जातीने लक्ष घालावे व सर्व तहसीलदार यांना आदेश द्यावे, अशी चर्चा स्वाभिमानी जिल्हाध्यक्ष डॉक्टर टाले यांनी निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन यांच्यासोबत केली. त्यांनी तातडीनं याबाबतीत पत्र काढून आदेश देतो असं आश्वासन दिलं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे.
कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.